दररोज वापरता लिपस्टिक ओठच नाही, आरोग्यासही हानिकारक, वाचा दुष्परिणाम. आपले सौंदर्य राखण्यासाठी महिला विविध प्रकारचे प्रोडक्ट्स वापरत असतात. त्यातीलच एक ब्युटी प्रोडक्ट म्हणजे लिपस्टिक होय. प्रत्येक महिला आपले ओठ सुंदर आणि आकर्षक ठेवण्यासाठी लिपस्टिक वापरते. महिला मनाच्या अंतर्गत सौंदर्यासोबत बाह्य सौंदर्य जपायला सुद्धा आवडते. प्रत्येक महिला आपल्या शारीरिक स्वच्छतेकडे आणि सौंदर्याकडे बारकाईने लक्ष देत असते. त्यामुळेच आपले सौंदर्य राखण्यासाठी महिला विविध प्रकारचे प्रोडक्ट्स वापरत असतात. त्यातीलच एक ब्युटी प्रोडक्ट म्हणजे लिपस्टिक होय. प्रत्येक महिला आपले ओठ सुंदर आणि आकर्षक ठेवण्यासाठी लिपस्टिक वापरते. पण आजचा काळ इतका बदलला आहे की अगदी लहान मुलेही ओठावर लिपस्टिक लावू लागले आहेत. अनेक कंपन्या त्यांच्या लिपस्टिकची विक्री करताना असा दावा करतात की त्या तुमच्या ओठांची काळजी घेऊ शकतात आणि त्यांना दीर्घकाळ सुरक्षित ठेवू शकतात. पण खरंच असं आहे का? आजची ही माहिती अशा महिलांसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. त्यांना असे वाटते की लिपस्टिक वापरल्याने त्यांच्या ओठावर कोणताही वाईट परिणाम होत नाही. त्यामुळेच आज आम्ही तुम्हाला रोज लिपस्टिक लावल्याने ओठांना होणाऱ्या नुकसानाविषयी माहिती देणार आहोत. चला तर मग त्याच्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. आरोग्यासाठी हानिकारक. अनेक वेळा तुम्ही ओठावर लिपस्टिक लावता तेव्हा ते तोंडातून तुमच्या शरीरातही जाते. त्यामुळे तुमच्या आरोग्यावरही विपरीत परिणाम होतो. त्यामुळेच लिपस्टिक लावताना खबरदारी घेणे गरजेचे आहे. नैसर्गिक रंगावर परिणाम होतो. जर तुम्ही नेहमी तुमच्या ओठावर लिपस्टिक लावत असाल तर त्याचा तुमच्या ओठांच्या नैसर्गिक रंगावर नकारात्मक परिणाम होतो. काही वेळा तुमच्या ओठांचा नैसर्गिक रंगही फिका पडतो. शिवाय तुमचे ओठ काळे पडण्याची भीती असते. कोरडेपणा. जेव्हा तुम्ही नियमितपणे लिपस्टिक वापरता तेव्हा तुमच्या ओठांची आर्द्रता कमी होते. तुमचे ओठ कोरडे आणि निर्जीव दिसू लागतात. कधीकधी तुमचे ओठ फाटतात आणि तुम्हाला जळजळ होण्याची समस्या देखील होऊ शकते. जर तुम्हाला अशा प्रकारची समस्या टाळायची असेल तर तुम्ही नेहमी लिपस्टिक लावणे टाळावे. ॲलर्जी. लिपस्टिकच्या सततच्या वापरामुळे काही वेळा तुमचे ओठ तर कोरडे होतातच, पण काही वेळा ॲलर्जी धोकाही असतो. जर तुमच्यासाठी ओठांना नेहमी लिपस्टिक लावणे महत्त्वाचे असेल तर चांगल्या दर्जाचे लिपस्टिक वापरण्याचा प्रयत्न करा. इतकंच नव्हे तर रात्री झोपण्यापूर्वी लिपस्टिक काढायला विसरू नका. तर मग हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.